राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असून सरकारच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारीला चालना मिळत असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषदेत आरोप. नद्यांच्या पूरपातळीसाठी निळी आणि लाल रेषा आखल्या आहेत, तिथल्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी तातडीनं समिती स्थापण्याची मंत्री उदय सामंत यांची विधानसभेत माहिती. कॉमेडियन कुणाल कामरा यानं माफी मागणार नसल्याचं सांगितल्यावर विडंबन गीताचा वाद आजही चर्चेत, सत्ताधारी तसंच विरोधकांच्या तीव्र प्रतिक्रिया. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला अटक करून पोलिसांनी कोल्हापुरात आणलं, न्यायालयात हजर करणार. छत्तीसगडच्या दांतेवाडा आणि विजापूर इथे नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. भारताच्या स्वदेशी संरक्षण उत्पादनानं एक लाख सत्तावीस हजार कोटी रुपयांची उत्पादनं निर्माण करत स्थापन केला नवा विक्रम, दशकभरात निर्यातीतही तीस पट वाढ. भारताचं संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानच्या खोडसाळ टिप्पणीला सडेतोड उत्तर. एफ पी आय म्हणजेच फॉरेन पोर्टफोलिओ गुंतवणूक पन्नास हजार कोटींपर्यंत करण्याची परवानगी देण्याचा प्रस्ताव सेबीच्या बैठकीत मंजूर. रशिया भारतासोबत एक विशेषाधिकार धोरणात्मक भागीदारी विकसित करत असल्याचं रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांचं प्रतिपादन. आणि खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाची चमकदार कामगिरी, अकुताई उलभगत, भाग्यश्री जाधव, प्रतिमा भोंडे यांनी पटकावलं सुवर्णपदक. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी.